नमस्कार मित्रांनो, मी sandeshpatil तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही मोठ्या बहिणीकडे आलो आहे पोपटी बनवायला. तर आज आम्ही पोपटी बनवणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये पोपटी कशी बनवतात आणि पोपटी कशी बनवतात हे तुम्हाला बघायला भेटेल. तर बनवूया आपण पोपटी. तर आपण आता मडका बनवणार आहोत पोपटीसाठी, मग आपण तिला शेकोटी ठेवणार आहोत. खूप मोठा मडका आहे, आता भरायचं आपल्याला पूर्ण. मित्रांनो, चिकन आम्ही मॅग्नेट करून घेतला आहे, मसाला टाकला, चिकन मसाला टाकला आहे, आला लसूण पेस्ट आणि थोडा घरचा तिखट मसाला टाकला आहे, मिक्स केला आहे आणि दही टाकलं ना, दही टाकले आणि थोडा लिंबू, थोडा पीस. तर आम्ही केलं आहे. आता मडका भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, अंडी बघा किती आहेत, किती आहेत, 10 अंडी आहेत. शेंगा आहेत, गावठी शेंगा आहेत ना या, गावठी शेंगा आणि चिकन पूर्ण याच्यामध्ये आता भरायचं आपल्याला. तर भरूया. तर हार्स पोपटी खायला आलाय, म्हणजे आम्ही हार्सकडे आलोय पोपटी घ्यायला ना दीदी, पोपटी खाणार?
आ.
तर आम्ही सर्व पोपटी बनवणार आहोत. मडका चाललाय, आता मडका भरायचा आहे, तर या भरायला. मित्रांनो, आता यो मारबडीचा पाला आम्ही टाकतो. तुमच्याकडे या पाल्याला काय बोलतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही हे सर्व आतमध्ये टाकतो.
ते शेंगा भर.
दीदी, असं मडका पकडून घेशील?
वेदन बॅटरी पकड वगैरे.
ये किधर डालने का है?
थांब थांब, सध्या नको टाकू.
ये ऐसा डालने का.
दे, मी पण भरतो.
थांब, टाक सगळ्यांना नको टाकू, थांब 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 बाय दीदी, थांब बस. हा.
ए, मीठ दे इकडं, मीठ. ओवा घे. हातावर घे माझ्या.
टीव्ही.
बस. गॅस पकडता ना हे वाळाच्या याच्याने.
हे बघा आपली इथं थोडा मीठ
मध्ये ठेव.
मीठ मीठ.
मीठ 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 किट मीठ किट मीठ किट मीठ किट मीठ कोट टी टू टी टुटी टटी टी टटे टी.
ए थांबा, त्याच्यावर हा ठेवा.
हे दादा दे रही लाईट पकड बॅटरी.
मला पण घे.
मला पण घे,
एक युट्यूबर आहे.
मला पण घे.
आता काट्या बिट्या फॅन.
सगळा योग आहे.
आपला सगळा बोलायचा जाणार आहे. त्याच्यावर गाणी लागणार आहे, गाणी.
बोलणार नाही हो. कुठे घालायला
तुला उद्या शाळेत जाऊन बटाटे
अंडी अंडी अंडी.
अंडू.
<laughs> अगं फुटला यो.
हे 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 हे.
थांब, तुझी फुटलाय.
मग आपण एक टाकायचे.
नाही, मी ठेव द्या देते त्याला. मामा घे घे.
मस्त शॉर्ट व्हिडिओ लांब वरती माझ्या कोणच नाही बघत.
घे रे.
तुझ्या तो कोण नाही बघायचा.
हा, मजा करा अंड्याची.
अंडी म्हणजे
तिकडे
घे.
फुटलेले अंडे आहेत.
कुठलेलीच ना.
बस बस, थांब थांब थांब, बस बस.
पण बटाट्यावर बसायची.
बटाटा कुठे आहे?
यांच्या वरती टाकायचं.
नको बटाटे बिटाटे, बटाटे पाहिजे तुला?
मग
बटाटे कशाला?
बटाटी नको.
चांगले लागतो.
छी नको.
बर, मामा पण तिकडून बोलतोय.
बटाटी नको.
पिंकू तो डाला
ए, मी टाकते, मी टाकते.
थांब ये.
मसाला मीठ टाकून
सगळं संपलं ना?
दोन चमच्यामध्ये असे कर.
लागेल पाला भाऊ.
तू टाक अंडं.
लागल थोडा, राग नको.
चिकन चिकन टाका, चिकन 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 टाका.
बस बस.
बोलावलंय, थांबा जरा, तोच टाका जरा.
काट्या मोठ्या मोठ्या नाही.
राहू दे काट्या.
तुझ्या मारवाडीचा मला नाही.
हे बा मित्रांनो, अशी अशी पोपटी गेले.
मारवाडी झाला का?
ते खायला असं हे घालून ठेवला त्याच्या वाटली.
तर चिकन अर्धा पोपटी झाले, अंडी बिंडी टाकली आहेत आता. आता बाकीचे टाकूया आपण.
एक पेल पत्र्याच्या डब्यात टाकलेलं करपण.
पात्रा लवकर गरम होतो ना.
राहू दे ना पाहिजे.
टाका.
फुटायला नको म्हणून.
थांब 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 बाबा,
लगेच टिपजाते ना, पिसते ना तो, त्याच्यामुळे माती लावत असते.
सगळा टाकू. थांब.
मित्रांनो, आता चिकन टाकायची बारी आले. तुझा आवाज चांगला जाणार आहे. काही पण बोल.
आमच्या घरी आहे, इथं नाही ना बनवायला.
इथं नाही ना, तेच सांगतो.
व्हेजच आहे ना?
व्हेज काय? व्हेज काय भरलाय?
व्हेज अंडा आहे.
शेंगा आहेत.
शेंगा नाही, बटाटा आहे, बटाटा.
अंडा आहे, अंडा आहे.
टाकला का बटाटा?
बटाटा झाला होईल.
बटाटा बटाटा.
अरे बटाटी ना आज नंतर टाकत होता, आधी आणायचं तर काय
अटाटा बटाटा टाटा टाका टाटा.
पाला आधी तुला पाहिजे,
तुला
असू द्या तेवढा आतमध्ये ओलावा पकडून ते शिजेल.
जास्त होणार नाही.
मित्रांनो, आमचा मडका रेडी झालाय. बघू शकता मित्रांनो, आमचा मडका रेडी झालाय. आता याला 15 मिनटं शेकोटीमध्ये भाजायचं आहे. तर जाऊया.
हा, मला हे भेटलं
निघलं तेवढं कारलं.
टाका ते कुलप टाका
हे भुसभुस जाते ना, कोलपा आणायला लागते बाबल्याने.
छी.
त्या साईडला टाका. थांबा, ते काढ, ते काढ, काढ
पुढे ये जरा.
जवळ घे, जवळ टाक.
हे भुसभुस जाती.
कसं पाहिजे तसं बघा.
पेटते ते.
हे बघ, भुसभुस जाती.
हो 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 हो. काय
काय bye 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 bye.
काय ना
युवान आला पाला.
पाला पण टाकायला लागेल ना.
मग पाला मेनेवरती रॉकी.
भरपूर पाहिजे नंतर तुम्ही पाहिजे तिथे इकडे तिकडेच करता सध्या इकडे झाले
रॉकीला नेलं का?
एक कोणीतरी इथना उजड द्या.
दिसेल तुला
मामा हे बघ.
बरोबर आहे.
दादा काय कर
बस टाकू ना, दिसतं ना व्यवस्थित?
या काय दादा बघ ना.
बस
पोपटी पेटवायची आहे.
साईड बाबल्या
आम्ही आमची पेटवत आहे.
इकडे टाका, इकडे चारी बाजून पेटवायचा, चारी बाजून पेटवा पेटवा.
तर तुम्ही बघू शकता पेटवलेले आहे.
झाले आता पेटवली आमची.
येथे एक युट्यूबर आहे.
दोन दोन युट्यूबर आहे सोबत.
मित्रांनो, आमची आता पोपटी मस्त झालेली, रेडी नाही झाली, मस्त पेटवली आहे. आता 15 मिनिटं वाट बघायची आहे, मग हर हर महादेव. 15 मिनिटं शेक बघायचे. हावरी पोपटीसाठी हावरे लोक काय कामाचे नाही.
जेवायचा.
जेवतो, मी पण जेवतो. चाललाय चौकशी बारा बिरा काय पण.
खूप मेहनत घेतलं भाऊ.
सापाई पाना इथं असले तर शेक भेट. वली बघली नव्हती ना तिथं.
आताच किती मिनिटं आली? किती मिनिटं आली? 5-10 मिनिटं झाले. अजून 5 मिनिटं तर अजून तर वेटिंग करायचं आहे आम्हाला. मित्रांनो आता आमचे झाले, आता काढायलाच आम्ही रेडी झालोत. आता काढतोय मी, बघूया बाहेर लाली लाल असतं बघ.
आता माझी बारी, आता माझी बारी.
काढूया आपण आता. मित्रांनो आता आमचं मडका रेडी झालाय. आता काढायला आम्ही बघतोय कशी झाली, फक्त आता काढायची बाकी आहे. तर मग काढूया आपण, मग या खायला. खरंच गरम मस्त. वाप आता होईल. पण ते हलवा ना तो, नको फुट अंडी येत ना.
तर इथं तीन दोन मोबाईल आहेत आणि माझ्याकडे पण तीन तीन मोबाईल.
थांबा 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 थांबा, एकदम झटका मारशील. गरम आहे बघा. का अंडी आहे, अंडी अंडी आला, अंडा आहे, अंडा फुटल.
अंडा अंडा.
अंडी आहे, बटाटे आहे, शेंगा आहेत आणि चिकन आहेत.
तर गाईस तुम्ही बघू शकता, अंडी, शेंगा, बटाटे, चिकन.
आईने पहिले
मित्रांनो आमची पोपटी रेडी आहे. आता फक्त ताव मारायचा. तर या खायला सर्वांनी. मित्रांनो या खायला. ही बाकी आमची दीदी.
तुम्ही टाका ना.
तर आम्ही खातोय, तर खातोय या.
या खायला तुम्ही.
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
घे ना कुठं?
तिला दिले, भाऊला दिले.
दोन तीन खाली.
दोन तीन कुणी खाली?
एका तर चालेल. काय तुम्ही?
मी कुठं होता मोजाला? दिदा, तुला अंडा घे.